नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मखदूम शेख, आपले सरकार आपली योजना या युट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत पीक विमा विषयी. तर मित्रांनो, भरपूर साऱ्या मित्रांचे आपल्याला कमेंट्स येत आहेत, नेमकं पीक विमा कधी भेटणार आहे. तर मित्रांनो, ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती घेणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच इन्फॉर्मेशनचे व्हिडिओ पाहायला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पीक विमा मित्रांनो आता भरपूर सारे जिल्हे आहेत. आपण टप्पट मित्रांनो आपण वेळोवेळी हे अपडेट घेत आहोत. मित्रांनो, काही दिवसापासून आपले व्हिडिओ रेग्युलर येत नव्हते, त्यामुळे मित्रांनो थोडी क्षमा असावी. मित्रांनो, थोडी अडचण होती, त्यामुळे मित्रांनो मी व्हिडिओ शूट करू शकत नव्हतो, त्यामुळे मित्रांनो व्हिडिओला आपल्या यायला वेळ लागत होता. तर मित्रांनो, आता इथून पुढे आपले व्हिडिओ हे रेग्युलरली येत राहतील. तर मित्रांनो, राहिला आता पीक विमाचा विषय. तर मित्रांनो, भरपूर साऱ्या जिल्ह्यामध्ये सध्या पीक वाटप मित्रांनो होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, आणखी तारीख कुठलीही डिक्लेअर झालेली नाही. जसं लातूर जिल्हा असेल मित्रांनो, तर मित्रांनो जसे दोन भाव असतात, तर मित्रांनो एका भावाला भेटलेला आहे, एका भावाला भेटलेलं नाही, किंवा कोणाला मित्रांनो मंजूर झालेला असेल कुठल्या भावाला किंवा दुसऱ्या भावाला मंजूर झालेले नाही. तर मित्रांनो, असे सुद्धा भरपूर ठिकाणी हे केस चालू होत आहेत. आपल्या नांदेड जिल्ह्याला असेल किंवा मित्रांनो आता परभणी जिल्ह्याचा सुद्धा, परभणी जिल्ह्यामध्ये मित्रांनो नांदेड जिल्ह्यापेक्षा सुद्धा परभणी जिल्ह्याला हे सध्याच्या काळात जास्त पीक विमा भेटण्याची मित्रांनो शक्यता आहे. पण त्यापेक्षाही जास्त मित्रांनो परभणीपेक्षा जास्त हे नांदेड जिल्ह्याला मित्रांनो पीक विमा भेटण्याची शक्यता जास्त आहे. की तसं तर भेटायला मित्रांनो परभणी जिल्ह्याला पाहिजे, पण त्यापेक्षा जास्त मित्रांनो आता नांदेड जिल्ह्याला भेटण्याची शक्यता अशी जास्त आहे. तर मित्रांनो भरपूर सारे जिल्हे आहेत, जसे मित्रांनो चंद्रपूर असेल, यवतमाळ असेल, जालना जिल्हा असेल, मित्रांनो भरपूर ठिकाणी हे असेच चालू आहेत. तर मित्रांनो सध्याच्याला आता कुठलीही तारीख डिक्लेअर झालेली नाही. जशी तारीख डिक्लेअर होईल मित्रांनो तसे मित्रांनो सर्वात अगोदर आपल्या चॅनलला अपडेट येत राहतील. तर मित्रांनो हा व्हिडिओ इतकाच. तर मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच इन्फॉर्मेशन व्हिडिओ पाहायला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.